नमस्कार शिक्षक मित्र हो, R TECH EDUCATION या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. शिक्षण मित्र हो, निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमांतर्गत अपेक्षित अध्ययन स्तर क्षम अध्ययन क्षमता स्तर जो आहे तो आपल्याला आपण अध्ययन स्तर जर आपण आतापर्यंत निश्चित केलेला असेल विद्यार्थ्यांचा, जो की पाच मार्च दोन हजार पंचवीस नंतर आपल्याला सांगितलेला आहे करायचं, तर यामध्ये आपण निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत अपेक्षित अध्ययन क्षमता स्तर निश्चिती क करत असताना या विद्यार्थ्यांचा आपण स्तर निश्चिती त्या त्या परिशिष्ट क्रमांकानुसार केलेले आहे, तो कुठल्या स्तरावर आहे त्याचं गुणांकन या ठिकाणी आपण आपल्या ठिकाणी रेकॉर्डच्या स्वरूपामध्ये केलेलं आहे. तर ते आपण SwiftChat ॲपमध्ये हे जे काही पॅड पॅडचं जे आपल्याला जे काही नोंदणी करायची आहे त्या संदर्भामधलं जे काही बोट नोंदणी आहे तर त्याची ऑनलाईन माहिती आपल्याला भरणे अगदी सोपे असून ते विद्यार्थी ऑनलाईनमध्ये मोबाईलमध्ये भरत असताना त्यांचे गुणांकन कसे भरायचे ते त्या ठिकाणी आप त्या आता आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शिक्षक मित्र हो, तुम्ही जर या चॅनलला जर नवीन असाल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करून नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओला अद्ययावत माहिती मिळवत राहा. आपल्याला राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम दिलेला आहे. त्याची ही पी डी एफ असून आपल्याला डिस्क्रिप्शन खाली ही पी डी एफ मिळून जाईल किंवा वेबसाईटवरही अधिकृतरित्या मिळून जाईल. याचा व्यवस्थित थोडासा अभ्यास करून या ठिकाणी याच्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्या दोन गोष्टी तुम्हाला फक्त एकदा बोलून दाखवतो. ते म्हणजे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या पहिल्या अध्ययन क्षमता पडताळणीची नोंद आपण केलेली आहे. या यामध्ये अपेक्षित स्तर नि निहाय अध्ययन क्षमता जी आहे विद्यार्थ्यांना तर त्या ठिकाणी जो परिशिष्ट क्रमांक दिलेला आहे एक दोन तीन चारमध्ये, तर आपण त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांचं स्तर निश्चित केलेलं आहे आणि त्यांना आता व्ही एस केच्या माध्यमातून आपल्या SwiftChat ॲपमध्ये बोटद्वारे आपल्याला त्या विद्यार्थ्यांची स्तराची नोंद करायची आहे. यामध्ये आपल्याला तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत किमान पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांना पूर्ण अध्ययन स्तर अंतिम स्तर प्राप्त होईपर्यंत या ठिकाणी आपल्याला पूर्ण काम करायचं आहे. त्या विद्यार्थ्यांना तिथपर्यंत नेऊन त्या स्तरापर्यंत पोहोचवायचं आहे. आणि त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याचा अपेक्षित अंतिम अध्ययन स्तर प्राप्त झाला नाही, आता या ठिकाणी आपण स्तर निश्चिती तर केलेलेच आहे प्रोफार्मानुसार, त्यानंतर त्या स्तर निश्चितीमध्ये तो जर विद्यार्थी परिपूर्ण त्या ठिकाणी अध्ययन अंतिम अध्ययन स्तर प्राप्त त्याला जर झाला नसेल तर त्या विद्यार्थ्याच्या नोंदी आपल्याला जे काही चॅटबोटवर आहे त्या ठिकाणी आपल्याला प्रथमतः वीस मार्च रोजी करायचे आहे, त्यानंतर पाच एप्रिल रोजी करायचे आहे, म्हणजे पंधरा पंधरा दिवसाचा गॅप आहे हा. आणि असा वीस एप्रिल, पाच मे, वीस मे, पंधरा जून आणि तीस जूनपर्यंत या ठिकाणी तो जसा जसा स्तर कंप्लीट करत जाईल, पुढचा स्तर तो मिळवत जाईल, त्या त्या पद्धतीचा आपल्याला त्या त्या स्तराची नोंद त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर या ठिकाणी आपण आता चॅटबोटवर जे काही आपल्याला परिपूर्ण झाल्यानंतर आपल्याला शेवटी त्या कृती कार्यक्रमाचं उद्दिष्ट साध्य झाल्याचं आपल्याला घोषित करायचं आहे. तर चला तर आपण आता ॲपमध्ये जाऊया आणि ॲपमध्ये गेल्यानंतर यामध्ये आपण ते विद्यार्थ्यांची माहिती भरणार आहोत. आता त्या अगोदर आपण जी काही स्तर निश्चिती केलेली आहे तर या ठिकाणी आता मी ते माझं समजा माझे विद्यार्थी आता हे तिसरी ते पाचवी या गटामधील असून माझे चौथीचे विद्यार्थी आहेत समजा, या ठिकाणी आता हे विद्यार्थ्याचं या ठिकाणी नाव आहे आणि या ठिकाणी नाव असल्यामुळं या विद्यार्थ्यांना आपल्याला जे काही त्या त्या विषयाचे त्यांचे जे काही स्तर लिहायचे आपल्याला ते किंवा ऑनलाईनमध्ये नोंद करायचे आहे त्या चॅटबोटमध्ये, तर या ठिकाणी तुम्ही एक लक्षात घ्या, मराठी लेखनाला जर आपण मध्ये तिसरी ते पाचवीपर्यंत ते त्या ठिकाणी जो काही मराठी लेखनाचं जे काही स्तर आहे तर ते अठरा आहेत. अठरापैकी तो कुठल्या स्तराला आहे त्याची ते आपल्याला नोंद करायची. तर या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यावं की या ठिकाणी सतरा क्रमांकाचं जे काय म्हणजे नंबर आपण या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ही विद्यार्थिनी या या संदर्भामध्ये सतराव्या क्रमांकाला आहे. तर त्या ठिकाणी मी चॅटबोटमध्ये करत असताना त्या विद्यार्थिनीचं नाव सिलेक्ट केल्यानंतर सुरुवातीला मराठी लेखन, त्यानंतर मराठी लेखन नंतर त्या ठिकाणी मराठी वाचन, मराठी वाचन नंतर मग गणित संख्याज्ञान, गणित संख्याज्ञानानंतर संख्यावरील क्रिया या स्वरूपाचं आपल्याला इंग्रजीमध्ये जे काही टॅब दिलेले आहे त्या इंग्रजीतल्या टॅबमध्ये आपल्याला त्या टॅबमध्ये त्या विद्यार्थ्यांचं ते स्तर आपल्याला त्या ठिकाणी ते गुणांकन त्या ठिकाणी कितव्या क्रमांकाचा स्तर आहे त्या ठिकाणी आपल्याला तो नमूद करायचा आहे. तर आपण आता तो कसा नमूद करायचा आहे ते आपण बघण्या अगोदर या ठिकाणी मराठी वाचनमध्ये आपण एकदा बघूया. या ठिकाणी अठरा स्तर आहेत, त्यानंतर लेखनमध्ये वाचनमध्ये आहेत पंधरा स्तर, त्यानंतर गणित संख्याज्ञानमध्ये स्तर आहेत वीस आणि गणित संख्यावरील क्रिया आहे एकोणतीस. तर या संदर्भामध्ये तो काय जे काही क्रमांकाचे एक ते एकोणतीस स्तर जो आहे गणित संख्यावरील क्रिया त्याच्यापैकी त्याचा जो क्रमांकाचा स्तर आहे त्या ठिकाणी आपण ॲपवर भरत असताना त्या ठिकाणी टाकणार आहोत. परंतु या अगोदर एक लक्षात घ्या शिक्षक मित्र, या सर्व बाबी टप्प्याटप्प्याने करत असताना प्रत्येक स्तरावरील नोंद आपल्याकडे असणं आवश्यक आहे आणि त्याच संदर्भामध्येच आपल्याला ऑनलाईन करताना मार्क भरते वेळेस त्या ठिकाणी आपण ते भरणार आहोत. त्या ठिकाणी स्पष्ट सूचना दिलेल्या आहे त्या पी डी एफमध्ये मार्गदर्शन कृती पुस्तिकेमध्ये की या ठिकाणी आपल्याला लगेच घाई गडबडीत विद्यान विद्यार्थी हा पूर्ण क्षमतेने स्तर निश्चित अंतिम स्तर साध्य झाला असं दाखवू नये, कारण की त्या विद्यार्थ्याला पुन्हा परत घेता येणार नाही आणि चॅटबॉटमध्ये त्या विद्यार्थ्याची पुनश्च पुन्हा आपल्याला गुणांकामध्ये कमी न करता त्या ठिकाणी एकदा का तो सबमिट झाला तर त्यानंतर आपल्याला त्याला कुठलीही बदलण्याची आपल्याला या ठिकाणी सोय उपलब्ध नाही आहे. त्यामुळं काळजीपूर्वक भरा आणि स्तर निश्चित स्तर निश्चित झाल्यानंतर हळूहळू त्याला पुढच्या पुढच्या स्तराप्रमाणे त्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे न्या आणि त्या ठिकाणी आपल्याला तो स्तर निश्चिती आपण पूर्ण करूया आणि त्या ठिकाणी ते मार्क आता ऑनलाईन आपण हे जे काही स्तर निश्चिती केलेले आहे तर ते आपण चॅटबॉटवर भरूया. चला तर आपण जाऊया SwiftChat या ॲपवर. आपण ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला SwiftChat हे जे ॲप आहे या ठिकाणी आपल्याला तुम्हाला ते दिसत असेल, या ठिकाणी आपण त्याला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नेट कनेक्ट होईपर्यंत या ठिकाणी आपण त्याची वाट बघणार आहोत. यामध्ये आपण या अगोदर PAT जी काही आपण पायाभूत चाचणी झाली होती त्या संदर्भामध्ये आपण विद्यार्थ्यांचे मार्क भरलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला अनेक अनेक टॅबमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्या संदर्भामध्ये या व्ही एस केच्या ॲपच्या माध्यमातून यामध्ये आपलं आपण त्या ठिकाणी स्मार्ट उपस्थिती विद्यार्थ्याची दररोज उपस्थिती आपण त्या ठिकाणी भरत आहोत. तर त्या संदर्भामधलं या ठिकाणी आपल्याला माहिती आहे आणि या माहितीमधून आपल्याला त्या ठिकाणी या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी मॅपिंग झालेला आहोत आणि त्या ठिकाणी मॅपिंग झाल्यानंतर या ठिकाणी आपण त्या PAT महाराष्ट्र या टॅबला आपण क्लिक करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण या ठिकाणी आपलं लॉग इन झालेलं आहे. त्यानंतर आपण या संदर्भामध्ये जर अधिकची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल मॅपिंगच्या संदर्भामध्ये तर त्याचासुद्धा सविस्तर असा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. त्यानंतर PAT महाराष्ट्र या टॅबला आपण क्लिक करूया. आता या यानंतर आपण आता या ठिकाणी याला क्लिक केल्यानंतर याच ॲपमध्ये आपण पायाभूत चाचणीचे पण मार्क भरणारे भरलेले आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला अध्ययन स्तर सम निपुण महाराष्ट्र अंतर्गत जे काय अध्ययन स्तर निश्चिती आहे त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना आपल्याला नोंद करायची आहे. आपण आता या मा PAT महाराष्ट्राला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपण आपला ह्या असा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी आपण होम मेनू म्हणून या ठिकाणी जाऊया आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी तुम्ही बघू शकता एडिट रजिस्ट्रेशन. या ठिकाणी एडिट रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचा वर्ग जर चेंज करायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही ज्या काही मुख्याध्यापकाने ज्या वर्गाला ज्यांना असाइन केलेला आहे त्यांचा वर्ग चेंज करून घ्या आणि त्या ठिकाणी तुमच्या नावाच्या निशी त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन तुम्ही एडिट करून त्या ठिकाणी तुमचा वर्ग निश्चिती करून त्या ठिकाणी तुम्ही तो टाकू शकता. या ठिकाणी आता लक्षात घेऊया की मी माझा वर्ग चौथा असल्यामुळे मी वर्ग चौथ्याला असाइन आहे किंवा मॅपिंग आहे. त्यानंतर आता या विद्यार्थ्याची मी आता ऑनलाईन माहिती कशी भरू किंवा मार्क कसे भरू, या ठिकाणी आता रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी विचारत आहे. या ठिकाणी आपल्याला त्याला क्लिक करूया आपण या ठिकाणी. याला क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड म्हटल्यानंतर आपला जो काही क्लास आहे त्या क्लासला आपण या ठिकाणी निवड करूया. आता या ठिकाणी क्लासची निवड केल्यानंतर आपण त्या ठिकाणी चौथा वर्ग निवडूया. याला निवडल्यानंतर आता बघा खाली तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी तुम्हाला एक रिमार्क दिसत आहे आणि त्या रिमार्कमध्ये तुम्हाला दिसत आहे की literacy and numeracy assessment one grade two to five, दुसऱ्या वर्गापासून ते पाचव्या वर्गापर्यंतचा जो काही ग्रेड आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं लिटरसी आणि न्यूमरसी म्हणजे पा पायाभूत जे काही लेखन वाचन आणि त्यानंतर असा गणिताचं सा संख्यावरील क्रिया आणि मूलभूत जे काही ज्ञान आहे गणितामधलं त्या ठिकाणच्या संदर्भामध्ये आपल्याला त्याच्या नोंदी या ठिकाणी करायच्या आहे. आता याला आपण नोंदी करत असताना या ठिकाणी आता लिटरसी आणि न्यूमरसी असेसमेंटला आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तुम्हाला current there is only one assessment available for this class, literacy and numeracy assessment one. आता या ठिकाणी सध्या ओनली वन असेसमेंट अवेलेबल आहे, एकच असेसमेंट अवेलेबल आहे, ती म्हणजे लिटरसी आणि न्यूमरसीच्या संदर्भामध्ये. दुसऱ्या दुसरा ते पाचव्यामध्ये ज्या ठिकाणी सब्जेक्ट जे आले आहे तर लिटरसी आणि न्यूमरसीला ग्रेड दोन ते पाच आणि असेसमेंट जे आहे त्या ठिकाणी जी दोन दुसऱ्या पाचला या ठिकाणी दिलेलं आहे. Please review and confirm the details you have selected for class four. तर याला या ठिकाणी आपण आता पुढील स्टेप बघूया. याला असं केल्यानंतर याला आपण आता येस म्हणणार आहोत. येस म्हटल्यानंतर आपल्याला या ठिकाणी that's nice आपल्या या ठिकाणी नाव सांगत आहे. नाव सांगितल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सुचवत आहे की आपल्याला या ठिकाणी तुम्ही बघू शकता की let start recording student wise performance by selecting a student. आता या ठिकाणी आपला ले मुलाचा जो काही स्टुडंट वाईज जो काही परफॉर्मन्स आहे तर तो ते विद्यार्थी निवडून त्या ठिकाणी आपल्या आपल्या ठिकाणी यादीमध्ये जे काही विद्यार्थी दिसणार आहेत तर त्या ठिकाणी दिसल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना आपण निवडणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत. यामधील आपण आता या एका विद्यार्थिनीचा एक डेमो भरून दाखवणार आहे आणि तो म्हणजे आपण मराठी लेखन आहे, मराठी वाचन आहे, गणित संख्या ज्ञान आहे आणि गणित संख्यावरील क्रिया आहे. एकदा का त्या विद्यार्थ्याला एकदा निवड केली की त्या ठिकाणी ते चारही स्तर जे आहेत, चारही म्हणजे दोन भाषेचे आणि दोन गणिताचे याच ठिकाणी आपल्याला नोंदवायचं आहे. आता या ठिकाणी आपण नोंदवत असताना एका विद्यार्थिनीची नोंद तुम्हाला मी करून दाखवत आहे. त्या अगोदर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आता या ठिकाणी एक मी सांगू इच्छितो की या ठिकाणी जी काही विद्यार्थिनी आहे, आता या ठिकाणी मी या विद्यार्थिनीला समजो समजा सिलेक्ट करतो एका विद्यार्थिनीला. तर या ठिकाणी मी तिला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी ती विचारते की ही परीक्षेला ती या ठिकाणी प्रेझेंट आहे की नाही. मी तिला तिला ॲबसेंट आणि प्रेझेंटपैकी आपण त्या विद्यार्थिनीला आता या ठिकाणी सुरुवातीला पेंडिंग दाखवत आहे आणि आता खाली आपण त्याला प्रेझेंट म्हणणार आहोत. प्रेझेंट म्हणल्यानंतर या ठिकाणी सूचना वाचून घ्या. You can only see one question at a time. एक क्वेश्चनच तुम्हाला त्या ठिकाणी वाचायला भेटणार आहे. तो क्वेश्चन म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जो क्वेश्चन आहे वाचन रीडिंग, वाचन रीडिंग म्हणजे मराठीचं जे काही वाचन आहे या संदर्भामधलं आपल्याला या ठिकाणी एक प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर पहिला दिलेला आहे की वन क्वेश्चन, त्यानंतर दुसरं दिलेलं आहे answer a question to move to the next question. आता या ठिकाणी आन्सर दिल्यानंतर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाणार आहोत, ते म्हणजे आता मराठी वाचन झाल्यानंतर मराठी लेखन येईल, मग त्यानंतर त्याचाही उत्तर दिल्यानंतर मग गणित संख्या ज्ञानाकडे जाईल. You can not change your response after submitting an answer. तुम्ही कुठलाही त्यानंतर चेंज करू शकणार नाही रेस्पॉन्स एकदा का तुम्ही सबमिट आन्सर केल्यानंतर, त्यामुळं परत येण्याची याच्यामध्ये आपल्याला सुविधा नाही आहे. त्या ठिकाणी आता वाचन रीडिंग या ठिकाणी आता या विद्यार्थिनीचं मी गुणांकन तुम्हाला भरून दाखवणार. आता या ठिकाणी जे काही मॅसेज पाठवण्यासाठी जे बटन आहे, आता या ठिकाणी मी बघणार आहेत की वाचनमध्ये ती विद्यार्थी त्या विद्यार्थिनी पंधरा स्तरापैकी कुठल्या स्तराला आहे. तर मग या ठिकाणी मी शेवटचा स्तर आहे अपरिचित मजकुरातील अचानक दिलेला जो काही मजकूर आहे आपण उतारा वाचनचा, त्या ठिकाणी सहा ते आठ सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहासह योग्य गतीने व आकलनासह वाचते किंवा वाचतो, या ठिकाणी त्याचा स्तर आहे. आता एक एक पासून तर ते पंधरा स्तरापर्यंत हे वाचन स्तर आहेत दुसऱ्या ते आपल्या तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी. तर हा चौथीचा वर्ग असल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थिनीचं मी पंधरा हा स्तर निश्चित केलेला आहे, तर या ठिकाणी मी त्याला कंप्लीट करत आहे. आता त्यानंतर दुसरा तुम्ही लगेच बघू शकता खाली की या ठिकाणी आपल्याला लगेच दुसरा प्रश्न नवीन पुढे आलेला आहे आणि तो म्हणजे लेखन, म्हणजेच त्या ठिकाणी रायटिंग. तर या मराठीचं जे काही लेखन आहे त्या संदर्भामध्ये आता त्या विद्यार्थिनीचं जे काही स्तर आहे तर या ठिकाणी आपण बघू शकता की या स्तरामध्ये आपण माहिती भरत असताना आता याचं उत्तर जेव्हा द्यायचं आहे तर त्या ठिकाणी अठरा स्तर दिलेले आहेत. अठरा स्तरापैकी ही विद्यार्थी कुठं आहे तर ही विद्यार्थिनी लेखनामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे की सहा ते आठ शब सहा शब्दाचे चार ते पाच सोपी वाक्ये ऐकून लिहिते, तर त्या ठिकाणी आपण या मी या स्तर निश्चिती झालेली आहे या विद्यार्थिनीची, तर अठराऐवजी या ठिकाणी तो स्तर निश्चित आहे तिची आहे सतरा आहे, या ठिकाणी मी या ठिकाणी सतरा म्हणून टाकत आहे. आता याच्यानंतर तुम्ही लगेच खाली बघू शकता की आता हे भाषेचे दोन्ही आपले प्रश्नाचे उत्तर म्हणजे नंबर टाकणे झाले. त्यानंतर आता पुढचा प्रश्न लगेच आलेला आहे संख्याज्ञान न्यूमरसी. आता संख्याज्ञान गणिताचं संख्याज्ञान त्या संदर्भामधला आता या ठिकाणी मार्क विचारत आहे. तर या ठिकाणी आता मी त्या विद्यार्थिनीचं गुणांकन खाली लगेच भरतो. या ठिकाणी मॅसेज जे काय पाठवण्याचं काय बटन आहे त्या ठिकाणी ते तिचा जो स्तर आहे तो आता या ठिकाणी वीस स्तर दिलेले आहे, एक ते वीस, त्या ठिकाणी झिरो ते पन्नास संख्या नामे म्हणजे अक्षरामध्ये तिला नाव लिहिता येतं, या ठिकाणी मी वीस क्रमांकाचं टाकून देतो. आणि त्यानंतर आता पुढील लगेच प्रश्न आलेला आहे खाली संख्यावरील क्रिया. आता त्या तिला क्रिया कुठल्या कुठल्या संख्यावरील क्रिया करता येतात त्या संदर्भामध्ये या ठिकाणी विचारलेला आहे. त्यामध्ये झिरो ते चार पर्यंत संख्या मूर्त वस्तूचा वापर करून स्तर एक पासून ते स्तर वीस एकोणतीस पर्यंतचा जो काही त्याच्यामधील जो काही स्तर असेल तुमचा तो या ठिकाणी टाकायचा आहे. या विद्यार्थ्यांचा एकोणतीस नंबरचा स्तर आहे, तुम्ही या ठिकाणी नंबर टाकलेला आहे. या ठिकाणी सरळ सांगितलेलं आहे वेल डन, आपलं नाव येतं. त्यानंतर you have successfully recorded performance of Kavita, म्हणजे जे काही विद्यार्थ्याचं नाव आहे त्या ठिकाणी आपण ते नाव त्या ठिकाणी टाकू शकतो. आणि त्यानंतर त्याचं जे काही असेसमेंट आहे पहिलं numeracy assessment grade two to five, त्यानंतर त्याच्या खाली लगेच मेसेज दिलेला आहे की या ठिकाणी जे काही असेसमेंट आहे लिटरसी आणि न्यूमरसी असेसमेंट वन, तर या ठिकाणी वर्ग, त्याच्यानंतर सबमिटेड डेट आणि सबमिटेड बाय या ठिकाणी असा आपल्याला रिमार्क येत आहे. आणि या ठिकाणी आपण एक एक विद्यार्थ्याची अशी नोंद SwiftChatमध्ये भरलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल त्या ठिकाणी लाईक करून एक ठिकाणी मित्रांना नक्की शेअर करा आणि आवडल्यास नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि त्यानंतर आपलं सहकार्य असंच असू द्या. धन्यवाद. जय हिंद.